मेंढ्या चोरणारी टोळी गजाआड, पन्हाळा पोलिसांची कारवाई, आरोपींना चंदगड हुक्केरी बेळगाव येथून घेतले ताब्यात. पन्हाळा कोल्हापूरपासून चंदगडपर्यंत पस्तीस ठिकाणी सीसीटीव्ही तपासून माग काढून पन्हाळा पोलिसांनी मेंढ्या चोरणाऱ्या टोळीतील तिघांना महाराष्ट्रातील चंदगड तसेच कर्नाटकातील हुक्केरी व बेळगाव येथून ताब्यात घेऊन अटक केली आहे. परशुराम मारुती पवार, वयवर्ष तेहतीस, राहणार तुडये, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. मोहम्मद शाहिद मोहम्मद गौस काकर, वयवर्ष सत्तावीस, काकर गली, बेळगाव व मेहबूब अब्दुल मुलतानी, वयवर्ष अठ्ठावन्न, राहणार गुंजानहट्टी, तालुका हुक्केरी, बेळगाव, कर्नाटक अशी अटक केलेल्या या तिघा संशयित आरोपींची नावे आहेत. त्यांच्याकडून दोन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या संशयित आरोपींना न्यायालयात हजर केलं असता येथील न्यायालयाने पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस कोठडी तपास दरम्यान राशिवडे, तालुका राधानगरी येथे देखील मेंढ्या चोरीची त्यांनी कबुली दिली आहे. मागील महिन्यात पन्हाळा खोतवाडी येथील आनंदा दादू शिंदे यांच्या शेतात बसवलेल्या युवराज तानाजी गावडे, राहणार माझगाव, तालुका पन्हाळा या मेंढपाळाच्या मेंढ्याच्या कळपातील एकवीस मेंढ्या शुक्रवारी रात्री अकरा ते शनिवारी सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास अज्ञाताने चोरून नेल्या होत्या. याबाबत युवराज गावडे यांनी पन्हाळा पोलिसात फिर्याद दिली असून अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल केला होता. त्याचा तपास पोलीस करत आहेत. तपासादरम्यान तिघांची टोळी जेरबंद करण्यात पन्हाळा पोलिसांना यश आले असून खोतवाडी येथील मेंढ्या चोरीतील ओमानी गाडी आणि मेंढ्या विकलेली रक्कम हस्तगत केली आहे. एपीआय संजय बोंबले यांच्या मार्गदर्शनाखाली महेश कवडूभैरी, सीताराम डोईफोडे, समीर मुल्ला, रवींद्र कांबळे, गेंगजे, डमाळे, पाटील, जाधववर, बोरचाटे, वायदंडे यांनी तपास केला. शाहू न्यूजसाठी पन्हाळा प्रतिनिधी रामचंद्र काशीद.